अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, तालुका जिल्हा संभाजीनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा. अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी महोत्सव.
जेलर म्हटला, हे भगत, अरे व्यायाम जगण्यासाठी करायचा असतो राजा, व्यायाम शरीरासाठी करायचा असतो, व्यायाम बॉडीसाठी करायचा असतो. बघ, अरे एक तासानं तुला फासावर द्यायचं राजा, व्यायाम करून फायदा काय? बॉडी करून जगणार थोडी आहे तू, शरीर जगणार जगण्यासाठी लागतं. व्यायाम करून फायदा काय? एक तासानं फासावर द्यायचंय राजा तुला, व्यायाम करून फायदा नाही काय? कशाला व्यायाम करतो? जेलरनं भगतसिंहाला विचारलं, त्या भगतसिंहानं जे उत्तर दिलं ना, एवढं घरी घेऊन जा आज. ते भगतसिंह म्हटला, बरोबर आहे जेलर तुमचं, व्यायाम तर जगण्यासाठी करायचा असतो, बॉडी होते, शरीर बनतं, माझा काय फायदा व्यायाम करून, बरोबर आहे तुमचं, मला तर मरायचंय. पण ते असंही म्हटले, बघा जेलर, माझी आई मी लहान असल्यापासून तिच्या मंदिरातल्या मूर्तीची पूजा करते. मग त्या मंदिरातल्या मूर्तीची पूजा करण्यासाठी रोज टोपलंभर फुलं घेऊन येते. मग त्या टोपल्याभर फुलं जी आणते ना आई माझी, त्याच्यातली ती सगळी फुलं देवाला वाहत नाही. मग अहो म्हटले जेलर, ती सगळी फुलं वाहत नाही, सगळी आणती फुलं, पण त्याच्यातलं एक ताजं फूल, एक स्वच्छ फूल बाजूला काढते आणि ते ताजं आणि स्वच्छच फुल ती माझ्या मूर्तीच्या देवाच्या पायावर वाहताना मी पाहिली. मग माझी आई मंदिरातल्या देवाला ताजंच फुल वाहताना मी लहानपणापासून आतापर्यंत पाहिलं. मग माझ्या आईचा देव जेलर मंदिरातला आहे बघा, आणि माझा देव भारत माता आहे, माझा देव भारत माता आहे. मग माझी आई तिच्या देवासाठी जर ताजं फुल देते तर मला माझ्या भारत माता देवासाठी जायचंय, मी असा सुकलेला बनून कसा जाऊ, नाराज बनून कसा जाऊ? मी असा ताजा बनून जाणार, फ्रेश बनून जाणार, मी असा फ्रेश व्यायाम काढून जाणार. भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी वयाच्या तेवीसव्या वर्षी भगतसिंह फासावर गेला. आजचं कीर्तन त्याची आठवण काढतं का? त्याची उदाहरण आपण कीर्तनात देतो का? त्यांनी पायरीचा उपयोग केला जग जिंकण्याचं. बघा तुम्ही, एखाद्या वेळेला आपल्या घरात कुणाचेच फोटो काही दिवसांनी राहायचे नाहीत, पण भगतसिंहाचा फोटो चंद्रसूर्य असेपर्यंत राहणार आहे का? त्यानं जग जिंकलं महाराज, त्यानं देशासाठी प्रयत्न केला, देशाच्या मातीसाठी तो गेला. याचा अर्थ असा, या पायऱ्या आहेत महाराज. जग जिंका एक, जग जिंका दोन, दोन शूटिंग करतोय, मराठी हॉटस्पॉट चॅनल आहे, त्याच्यावरही तुम्हाला ते कीर्तन पाहायला मिळतील. अशी सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, सगळ्यांना वंदन करतो. आपल्या अभंगाला, आपल्या कीर्तनाला सुरुवात करतो. साडेदहा पावणे अकराला मी थांबणार आहे, जास्त वेळ तुमचा घेणार नाही. साडेआठ ते साडेदहा आहे ना, तर आपलं पावणे नऊला सुरू झालं, लाईट नसल्यामुळं, पावसाचा व्यत्यय आल्यामुळं. पण जास्त वेळ न घेता एक सव्वा तासामध्ये तुम्हाला किती गोड चिंतन देता येईल याचा प्रयत्न मी करणार आहे. फक्त एक काम करा, हातानं टाळी अजिबात वाजू नका, मुखानं विठ्ठल विठ्ठल काय म्हणू नका. बरं आहे, बरं आहे, बरं का. सर्वांगाचे कान करून एक तास मात्र लक्ष देऊन ऐका. विठाला विठाला
विठाला विठाला विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
अ अत्यंत सोपा अभंग आपण आजच्या कीर्तनासाठी निवडलेला आहे. धन्य माता पिता तयाची आपुलिया हिता, जो आशे जागता. जो हिताच्या ठिकाणी जागा आहे त्याच्या मायबापाला तुकोबारायांनी आजच्या अभंगामध्ये धन्यता दिलेली आहे. प्रश्न असा आहे की हित कशाला म्हणतात, काय असतं हित? आमच्याही मायबापाला धन्यता मिळाली पाहिजे महाराज. मग तुम्ही जर कीर्तन सांगायला आला तर सांगा आम्हाला हित शब्दाचा अर्थ काय? तर त्याला तुकोबारायांचं प्रमाण आहे, हित ते करावे देवाचे चिंतन. अखंड देवाचं चिंतन करणं याला हित म्हणतात. देवाच्या संबंधानं जगणं, देवाच्या संबंधानं कर्तृत्व तयार करणं म्हणजे अखंड देवासाठी जगणं. तुम्ही ते प्रमाण ऐकलंय बघा. आयुष्य जात आहे पहा, काळ जपत से महा. इथं लाल रेघ ओढायची काय? स्वहिताचा घोर वहा, स्वहिताचा घोर वहा. मग स्वहित म्हणजे काय? ध्यानी राहा श्रीहरीच्या, अखंड श्रीहरीच्या ध्यानी राहा, अखंड श्रीहरी परायण राहा, अखंड त्या तत्वासाठी जगा, त्याला म्हणतात हित. भगवत प्राप्तीसाठी जगणं, भगवंतमय बनणं. मी तू पण जाऊ दे दुरी, एकची घोंगडी पांघरू हरी. भगवत प्राप्तीसाठी ज्याचं जगणं आहे त्यानं म्हणावं मी हित साधलं. दोन प्रकारचं हित आहे जगात. एक, तुम्हाला काळ परत लावता येतो तेव्हा तुमचं हित होतं, आणि एक मंदिरातला देव ज्या दिवशी तुम्ही घरी आणता त्या दिवशी एक हित होतं. बघा, या दोन गोष्टी हिताच्या मार्गाच्या आहेत ज्या साधू संतांना आपल्याला दिल्या. तसं तर चार पाच पायऱ्या साधू संतांनी आपल्याला दिलेल्या आहेत. माणसं हे पायऱ्याचा वापर करत नाहीत योगेश दादा. पहिली पायरी आहे जगावर सत्ता गाजवली पाहिजे जन्म मिळाल्यावर. जगावर आपण जी जिंक जग जिंक जिंकणं ज्याला म्हणतो ना, जग जग आता हे जग जिंकणं सोपं नाही महाराज. उगाच छत्रपती शिवरायांचा पुतळा तुम्ही उभा केला नाही, उगाच भगवान बाबांची तुम्ही मूर्ती इथं आणली नाही, उगाच तुम्ही श्यामबाबाची पुण्यतिथी करत नाही. ही जग जिंकणारी माणसं आहेत महाराज. कुणाचाही सोहळा होत नाही, कुणाचाही उत्सव होत नाही, मग विश्वाची माऊली आईशी तुझी ख्याती, महाराष्ट्राची नाही. नामदेवराय ज्ञानोबरांच्या बाबतीत म्हणतात माझे ज्ञानेश्वर महाराज विश्वाची माऊली, महाराष्ट्राची नाही, भारत देशाची नाही, तेलंगणा, आंध्रा, कर्नाटक राज्याची नाही, मग सगळ्या विश्वावर ज्ञानोबरांची सत्ता आहे महाराज. आजही अमेरिकेसारखा प्रगतशील देश ज्ञानोबरांची ज्ञानेश्वरी इंग्रजीमध्ये करतो आणि डोक्यावरती घेऊन नाचतो. हो, आळंद अमेरिकेचे लोक माऊलींची ज्ञानेश्वरी डोक्यावरती घेऊन नाचतात. तुम्ही कधी भगवानगडावर गेले ना तर भगवानगड, मी सांगत असतो दहा पाच महात्मे आहेत आपल्या देशात महाराष्ट्रात, जे लोकांना कळाले नाही ते त्यांचे गुण अवगुण पाहू नका, त्यांचं हे बघा. मी तुम्हाला सांग मी कायम म्हणतो ज्याला गाथा पाहायचा त्यांना रामभाऊ महाराज राऊतांचं दर्शन घ्यायचं. गाथा म्हणजे रामभाऊ राऊत बरं का. इकडं कधी भगवानगडावर घ्या, ज्ञानेश्वरी म्हणजे नामदेव शास्त्री बरं का. बघा बघा, भागवत म्हणजे चंद्रशेखर महाराज. हे स्वरूपच झालंय महाराज त्यांचं, त्यांचं जीवनच ते बनलंय. ऐका ऐका, मी याच्यासाठी सांगत होतो की त्या इंग ते सांगत असतात नामदेव शास्त्री बाबा की इंग्रज आणि इंग्लंड लोकांनी, तिकडच्या अमेरिकेतल्या लोकांनी ज्ञानेश्वरी इंग्लिशमध्ये केली आणि डोक्यावरती घेऊन ते लोक नाचायला लागले. का? विश्वाची माऊली बनली ना.
महाराष्ट्रापुरती नाही राहिली, अहो सगळ्या देशात ज्ञानेश्वरी गेली, सगळ्या देशात तुकोबारायांचा गाथा गेला. अर्थ एकच आहे त्याचा, विश्वावरती सत्ता गाजवली. हो अशा हजारो उदाहरणं मला तुम्हाला देता येतील. या पायऱ्या आहेत महाराज, आपण या पायऱ्याचा उपयोग केला पाहिजे. धर्मार्थ काम मोक्षाणाम यद्य कोपी न विद्यते अजागलस्तनशैव तस्य जन्म निरर्थकः. शास्त्र सांगतं तस्य जन्म निरर्थकः. या पायऱ्या जर तुम्ही चढला नाही तर तुमचा जन्म वायाला जाईल, तुमचा जन्म व्यर्थ ठरेल. काय राखुंडी फुंकिता दीपू लागी माऊली म्हटली, कनो सांडून फणीला कोंडा जैसा. अ अ धनाच्या अपेक्षेनं नाव्याचा उकरडा उकरायला सुरुवात केली तर माल काय मिळणार किशोर महाराज, पालवे बाबा? केसाशिवाय दुसरा माल काय त्याच्यात? नाव्याचा उकरडा उकरायचा आहे म्हटले कशाला? धनाचा हंडा सापडेल म्हणून? अजिबात नाही. त्याच्यात तुम्हाला केस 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 किती खोलवर खांदलं तरी केसच. तसं आहे महाराज, माणसाचा जन्म जर या पायऱ्यानं गेला नाही तर त्याचा जन्म निरर्थक होतो महाराज. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष याच्या सोप्या पायऱ्या केल्यात मी. जग जिंका, जग, जगावर सत्ता गाजवा. हिताच्या पायऱ्या आहेत या. हित शब्दाचा अर्थ याच्यात दडलाय. पायरी पहिली जग जिंका. तुम्हाला एक वाक्य सांगतो मी, जग कुणी जिंकलं? छत्रपती शिवरायांनी जग जिंकलं. आणि आपल्या घरामध्ये, तुमच्या सगळ्यांच्या घरामध्ये तुमच्या आजाचा फोटो आहे का? तुमच्या घरात आजाचा फोटो आहे का तुमच्या? असेल, एखाद्याच्या घरात आजाचा असेल. पोरांनो मागचे पंजोबाचा आहे तुमच्या घरात? पंजोबाचा फोटो? पंजोबाचा आहे. खापर पंजोबाचा नाही. ढोपर पंजोबा नाही. निपर पंजोबा तुम्हाला माहितीच नाही निपर असतो म्हणून गुरुजी. निपरच्या आधी एक असतो अपर. अपर अपर म्हणून अपर झाला म्हणून निपर झाला, निपर झाला म्हणून खापर झाला, खापर झाला म्हणून ढोपर झाला, ढोपरचा पंजोबा झाला, पंजोबाचा आजोबा झाला, आजोबाचा बाप झाला आणि बापापासून आपला जन्म झाला. पण जर बापच झाला नसता तर आपल्याला कीर्तन ऐकायला मिळालं नसतं. मग ज्यांच्या कुळातून आपण आलो, आत्ता सांगितले, त्यांचे फोटो कदाचित आपल्या घरात नाहीत, पण महाराष्ट्रातल्या प्रत्येक हिंदूच्या घरात छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आहे, भगवान बाबांचा फोटो आहे, भगतसिंहाचा फोटो आहे, चंद्रशेखर आझादाचा फोटो आहे, ज्ञानोबारायांचा फोटो आहे, तुकोबारायांचा फोटो आहे, श्यामबाबाचा फोटो आहे, भगवान बाबांचा फोटो आहे, वामन भाऊ महाराजांचा फोटो आहे. जेवढे म्हणून साधू जन्माला आले, जेवढे म्हणून शूर जन्माला आले, त्यांचे फोटो घरामध्ये लागले, त्यांनी जगावरती सत्ता गाजवली. वयाच्या तेवीसव्या वर्षी त्या भगतसिंहाला फाशीची शिक्षा झाली होती गुरुजी. आणि ते जेलमधली चड्डी, जेलमधली बन्याल, जेलमधली टोपी आणि त्याला असं जेलमध्ये टाकलं. त्या पोरांनो ऐका जरा, जग जिंकणं कशाला म्हणतात आणि कुणी म्हणावं आम्ही जग जिंकलं. ज्यावेळेला ते जेलरनी सकाळची वेळ होती आणि तेवीस वर्षाचा तरणा बांड पोरगा फासावर द्यायचा म्हणून तो जेलर आणायला गेला. माझ्याकडे बघा, जेलर आणायला गेला तर ते जेलर त्या जेलमध्ये भगतसिंह होते. तेवीस वर्षाचा तरणा बांड लग्नाचा पोरगा जेल फासावर जाणार होता. जेलरच्या डोळ्यात अश्रूच्या धारा लागला, कारण जेलर आपला होता.
आणायला गेला तर त्यानं एक वेगळं चित्र पाहिलं. चित्र असं पाहिलं, ते भगतसिंह व्यायाम करीत होता, बाबा बैठका मारत होता, सूर्यनमस्कार करत होता. ते भगतसिंहानं ते व्यायाम करताना पाहिलं आणि जेलरनं डोक्याला हात लावला आणि जेलर म्हटला, हे भगत, अरे व्यायाम जगण्यासाठी करायचा असतो राजा, व्यायाम शरीरासाठी करायचा असतो, व्यायाम बॉडीसाठी करायचा असतो. बघ, अरे एक तासानं तुला फासावर द्यायचंय राजा, व्यायाम करून फायदा काय? बॉडी करून जगणार थोडी आहे तू, शरीर जगणार जगण्यासाठी लागतं, व्यायाम करून फायदा काय? एक तासानं फासावर द्यायचंय राजा तुला, व्यायाम करून फायदा नाही काय, कशाला व्यायाम करतो? जेलरनं भगतसिंहाला विचारलं, त्या भगतसिंहानं जे उत्तर दिलं ना, एवढं घरी घेऊन जा आज. ते भगतसिंह म्हटला, बरोबर आहे जेलर तुमचं, व्यायाम तर जगण्यासाठी करायचा असतो, बॉडी होते, शरीर बनतं, माझा काय फायदा व्यायाम करून, बरोबर आहे तुमचं, मला तर मरायचंय. पण ते असंही म्हटले, बघा जेलर, माझी आई मी लहान असल्यापासून तिच्या मंदिरातल्या मूर्तीची पूजा करते, मग त्या मंदिरातल्या मूर्तीची पूजा करण्यासाठी रोज टोपलंभर फुलं घेऊन येते, मग त्या टोपलेभर फुलं जी आणते ना आई माझी, त्याच्यातली ती सगळी फुलं देवाला वाहत नाही. मग अहो म्हटले जेलर, ती सगळी फुलं वाहत नाही, सगळी आणती फुलं, पण त्याच्यातलं एक ताजं फूल, एक स्वच्छ फूल बाजूला काढते आणि ते ताजं आणि स्वच्छच फुल ती माझ्या मूर्तीच्या देवाच्या पायावर वाहताना मी पाहिली. मग माझी आई मंदिरातल्या देवाला ताजंच फुल वाहताना मी लहानपणापासून आतापर्यंत पाहिलं. मग माझ्या आईचा देव जेलर मंदिरातला आहे बघा, आणि माझा देव भारत माता आहे, माझा देव भारत माता आहे. मग माझी आई तिच्या देवासाठी जर ताजं फुल देते तर मला माझ्या भारत माता देवासाठी जायचंय, मी असा सुकलेला बनून कसा जाऊ, नाराज बनून कसा जाऊ, मी असा ताजा बनून जाणार, फ्रेश बनून जाणार, मी असा फ्रेश व्यायाम काढून जाणार. भारत देशाच्या स्वातंत्र्यासाठी वयाच्या तेवीसव्या वर्षी भगतसिंह फासावर गेला. आजचं कीर्तन त्याची आठवण काढतं का? त्याची उदाहरण आपण कीर्तनात देतो का? त्यांनी पायरीचा उपयोग केला जग जिंकण्याचं. बघा तुम्ही, एखाद्या वेळेला आपल्या घरात कुणाचेच फोटो काही दिवसांनी राहायचे नाहीत, पण भगतसिंहाचा फोटो चंद्रसूर्य असेपर्यंत राहणार आहे का? त्यानं जग जिंकलं महाराज, त्यानं देशासाठी प्रयत्न केला, देशाच्या मातीसाठी तो गेला. याचा अर्थ असा, या पायऱ्या आहेत महाराज. जग जिंका, एक जग जिंका, दोन दोन तुमचं शरीर जिंका, शरीर. काम क्रोध बंदी खानी तुका म्हणे दिले दोन्ही. काम जिंकायचं सोपं असतोय महाराज, गप्पा मारणे सोपं आहे, साखरे महाराज बोलायला बरं वाटतं. काम जिंकणं सोपं आहे? तुकोबारायांकडे लोकांनी बाई पाठवली, जाई हो तू माते न करी सायास, हे सोपं नाही महाराज. काम जिंकणं सोपं नाही, जाऊ द्या काम, कामाप्याच कामाचा बाप म्हणजे क्रोध महाराज. क्रोध जिंकणं सोपं आहे का महाराज? अहो सिस्टीम लागली नाही तर राग येतो आपल्याला, एखाद्यानं जेवायला दिलं नाही तर राग येतो आपल्याला, गावात आल्यावर कोणी विचारलं नाही तर राग येतो आपल्याला. तुकोबारायांच्या अंगावर उकळतं पाणी टाकलं शोभा कासार महाराजांच्या पत्नीनं, तर तुकोबारायांनी असं माग वळून सुद्धा नाही पाहिलं तिच्याकडे. का?
जळे माझी काया लागला वनवा, जळ माझी काया लागला वनवा, धावर केशवा माय बाप माय बाप, धावर केशवा पांडुरंगा.
वा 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 वा
जळे माझी जळे माझी काया लागला वनवा, जळे माझी काया लागला वनवा.
माय बापा वा गायक वा
केशवा माय बापा तावरे केशवा माय बाप माय बाप तावरे केशवा माय बाप माय बाप तळू माझी काया लागला वनवा, जळ माझी काया
वा वा उकलतं पाणी. ऐका ऐका वा संभळे महाराज, याला द्या थोडा आवाज द्या, एवढाच आहे. लाईट आली वा वा काय लाईट आहे राव. जाऊ दे राहू दे बाबा, चालू राहू दे, उगा बिघडलं लाईट गेली पुन्हा घोटाळा होतो. हा अयो विठ्ठल माय बापा ज्ञानोबाराया. हो धावरे केशवा माय बापा, लिंक तुटू देऊ नका. ऐका, जरी दहा मिनिटं गेले आपले तरी ते पाच मिनिटात आपण पुढे आणूच त्याच्यात. ऐका मुद्दा काय होता की जळे माझी काया लागला वनवा, प्रमाण महाराजांनी आपल्याला दिलं. तर तुकोबारायांच्या अंगावरती उकळतं पाणी शोभा कासार महाराजांच्या पत्नीनं टाकलं. पण तुकोबारायांच्या गाथ्यामध्ये किंवा चरित्रामध्ये कुठं वर्णन नाही की तुकाराम महाराजांनी त्या बाईला मागं वळून पाहिलं, माझ्या अंगावर पाणी का टाकलं हे सुद्धा कधी विचारलं नाही. याचा अर्थ त्यांनी क्रोध जिंकला, काम जिंकला, क्रोध जिंकला. म्हणजे या पायऱ्या आहेत. चला, एक नंबर जग जिंकला, दोन नंबर कामक्रोध जिंकला, तीन नंबर काळ जिंकला. जगा काळ खाये आम्ही माथा दिला पाय म्हणून आळंदीला ज्ञानोबारायांची संजीवन समाधी आहे. ज्ञानदेवे घेतले दान, हृदयी धरून या ध्यान, समाधी बैसला निर्वाण, कथा कीर्तन करीतो, समाधी संजीवन हरिपाठ व ज्ञानदेवा प्रमाण पाठे आपले आहे. ज्ञानोबारायांची संजीवन समाधी, तुकोबारायांचं वैकुंठ गमन आहे, नाथ महाराजांचा जलसमाधी सोहळा आहे. नवे नवे सगळ्या संतांच्या समाधी आहेत. का? त्याचं कारण त्यांनी काळ जिंकला. आणि या सगळ्या गोष्टी ताब्यामध्ये असताना काळ, जग, विश्व हे सगळं ताब्यात घेण्याचं कारण असं होतं, या सगळ्या गोष्टी ज्याच्या ताब्यात आहेत त्याला देव म्हणतात, भगवान म्हणतात. ऐका, सगळ्यात महत्त्वाचं हित साधून असं जपलं होतं. या गोष्टी काळ कुणाच्या ताब्यात आहे मी प्रमाण देतो. मियाची नियामिलो साता काळोग्रासी तसे भूता. माऊली म्हणतात देवाच्या ताब्यात काळ आहे. चला हो, सृष्टी कुणाच्या ताब्यात आहे, शरीर कुणाच्या ताब्यात आहे? चाले हे शरीर कोणाची असते, कोण बोलविते हरिविन, देखवी ऐकवी एक नारायण. तुझी या सत्तेने वेदासी बोलने. या संपूर्ण सृष्टीचा नायक भगवान परमात्मा आहे. साधू संतांनी काय केलं, या तीन गोष्टी जिंकल्या हे महत्वाचं नाही. साधून खरं हित साधलं, हा देवच घरी आणला. मंदिरात जाता जाता मंदिरातला देव घरी आणला. कळलं महाराज आम्हाला, लक्षात आलं आमच्या. दहा वाजण्याकडे काटा गेला, दहा वाजून पाच मिनिटं झाले. प- अर्ध्या पाऊण तासापासून तुम्ही आम्हाला शिकवता की हे हित आहे, हिताच्या पायऱ्या आहेत, कसं हित साधलं पाहिजे. तर एखाद्या वेळेला भगतसिंहासारखं साधलं पाहिजे, एखाद्या वेळेला माऊलीसारखं साधलं पाहिजे, एखाद्या वेळेला तुकोबारायांसारखं साधलं पाहिजे. तुम्ही अनंत उदाहरण आम्हाला देत आहात, कळलं आम्हाला. पण आम्हाला असा मुद्दा विचारायचा आहे, प्रश्न विचारायचा आहे, महाराज असं हित जर आम्ही साधलं तर आम्हाला त्याचं फळ काय मिळतं? महाराज म्हणतात असे हिताच्या ठिकाणी जे कोणी जागे आहेत ना त्यांना फळ असं मिळतं, त्यांच्या माय बापाला धन्यता मिळते. अभंगाचं पहिलं चरण.
आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता,
आपुलिया हिता जो असे
शाबास, शाबास.
आपुलिया हिता जो असे
आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे
आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता.
हो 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 हो.
धन्य माता पिता तयाची, हो धन्य माता पिता तयाची,
वा वा हो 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 वा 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 गुरुजी वा. किशोर महाराज अभंगाच्या पहिल्या चरणात आपुलिया हिता जो अशी जागता, हिताच्या ठिकाणी जो कोणी जागा आहे बरं का, हो त्याला धन्यता त्याला नाही. मग धन्य माता पिता तयाचिया, तुकोबाराय म्हटले त्याच्या आई वडिलाला धन्यता. उदाहरण सांगतो म्हणजे लगेच कळेल. पूर्वीच्या काळामध्ये या गावाहून त्या गावाला दिंड्या जायच्या आणि दिंड्या जात असताना पूर्वी पत्राचा व्यवहार असायचा. आपल्या बाळापूरला जर एखादी दिंडी येणार असेल प्रल्हाद महाराज, तर पूर्वी पत्र यायचं आणि त्या पत्रामध्ये लिहिलेलं असायचं, विनंती विशेष पत्रास, कारण की आम्ही शंभर वारकरी गावामध्ये येत आहोत, आमच्या जेवणाची गावानं व्यवस्था करावी. मग घरोघरी पाच दहा वीस भाकरी बनवल्या जायच्या, गावच्या मंदिरात त्या भाकरी आणून दिल्या जायच्या आणि पंक्ती बसवायच्या. बरोबर आहे पांडुरंग बाबा? पूर्वीच्या काळात तसं एक पत्र आहे ना, ज्ञानेश्वर महाराजांचं कबीर महाराजांना गेलं होतं. पत्रामध्ये मजकूर होता, विनंती विशेष कबीर महाराज, आम्ही एक दहा वारकरी काशीला येत आहोत, आमच्या जेवणाची व्यवस्था करावी. कबीर महाराजांच्या घरी पत्र पोहोचलं. लक्ष देऊन उदाहरण ऐका, तुम्हाला पहिलं चरण कळल. कुणाच्या मायबापाला तुकोबाराय धन्यता देतात, धन्य माता पिता तयाची. या चरणासाठी कथा आहे, फार गोड आहे, फार भाविक आहे, हृदयाला लागणारी आहे. ऐका, पत्र वाचलं कबीर महाराजांनी आणि पत्र वाचून महाराज कोपऱ्यामध्ये ढस ढसा रडायला लागले. तर त्यांना कमाल नावाचा मुलगा होता, तो घरामध्ये धावत आला आणि त्यांना आपला बाप रडताना पाहिला. त्यांना विचारलं, बाबा का रडता बाबा? बाबा वारकऱ्यांना कधी रडायचं नसतं बाबा, साधूंना कधी रडायचं नसतं बाबा, तुम्ही तर वारकरी आहेत, तुम्ही तर महाराज आहेत, हो रडायचं नसतं बाबा, का रडता बाबा तुम्ही? कबीर महाराजांनी सांगितलं, राजा अरे वारकऱ्याचं ज्ञानोबारायांचं माऊलीचं पत्र आलंय आपल्याला, पत्रामध्ये मजकूर आहे की दहा वारकरी आपल्या घरी जेवणासाठी येत आहेत, त्यांच्या जेवणाची व्यवस्था करायचं पत्र आलंय.
संताची पायी खर्चावे शरीर. ऐका बरं, संताची पायी खर्चावे शरीर, सांगतो कबीर, सांगतो कबीर कमालासी. संताची पायी, संताची पाये, संताची पायी. संत येणार आहेत ना, वारकरी येणार आहेत ना, त्यांना जेवू घालावं लागतं ना. पत्र आलंय बघ. मग बाबा त्याच्यात काही एवढं वाईट मानता, कशाला रडता? ते काय समोर गावातलं किराणा दुकान आहे वाण्याचं, त्या किराणा दुकानातून भरपूर मान आणू, वारकऱ्यांना जेवू घाल. बाबा आणू की त्या दुकानातून माल. पोरगा म्हणत होता, कबीर महाराज म्हणत होते, राजा मी जाऊन आलोय त्या वाणी दादाकडं, तो आपल्याला देत नाही धान्य. का देत नाही बाबा? त्याचे पहिलेच पैसे आपण दिले नाही ना, त्यामुळं देत नाही. मग बाबा एक काम करू, असा देत नाही ना बाबा, मग रात्रीच्याला त्याचं दुकान चोरून आणू बाबा. बापाचा विचार आहे देव जोडला पाहिजे. पोरगा म्हणतो चोरी करून का व्हायना देव जोडे तरी करावा अधर्म. सांगितली जाते कथा, कबीर महाराज आणि कमाल महाराज रात्रीच्या वेळेला वारकऱ्याला जेवू घालायचं म्हणून त्या दुकानात चोरी करायला जातात. ऐका रे, फार गोड आहे. धान्य जेवढं लागतं ना सदानंद गुरुजी, तेवढं धान्य एका झोडीमध्ये घेतलं जातं. ती झोडी एका कबीर महाराजांच्या खांद्याला लावली जाते. कबीर महाराज पुढे चालतात, कमाल महाराज मागे चालतात. अशी जोडी निघालेली असते, अंधार झालेला असतो. लक्षात येतं जर कदाचित हे धान्य चोरीचं आहे, बरं नाही वारकऱ्यांना जेवू घालायचं, म्हणून कबीर महाराजांचा मुलगा कमाल मागे जातो आणि वाणी दादाला उठवतो. दादा उठ रे, हे वाणी दादा उठ, आम्ही तुझं दुकान फोडलंय. आहे का असा चोर आहे तुमच्याकडं? तुमच्या संभाजीनगर जिल्ह्यात आहे का असा एखादा चोर? ते सांगतो तुम्हाला मी कानातलं घेऊन चाललो. आहे का असा? कबीर महाराज कमाल महाराज उठवतात, उठ दादा. अंधार असतो, कोण मला उठवतंय, कोण माझ्या दुकानात चोरी करतंय लक्षात येत नाही. कमाल महाराजांचे पाय घट्ट धरतो, थांब सगळ्या गावाला दाखवतो यानं माझ्या घरात चोरी केली. आता कमाल महाराजांच्या लक्षात येतं, पाप लागू नये म्हणून तर याला उठवलंय, झोळी तर बाबाच्या खांद्याला आहे, धान्य तर घरी गेलं पाहिजे, यानं जर आपल्याला पकडलं तर धान्य घरी जाणार नाही आणि येणारा वारकरी विनमुख गेल्याशिवाय राहणार नाही. ऐका ना, कमाल महाराज म्हणतात, बाबा आता जे घडायचे ते घडलंयच. समोरच्या दरवाजामध्ये येताना पाहिलंय बाबा, एक तलवार मांडलेली आहे बाबा. मग ती ती तलवार म्यानामध्ये आहे, ती म्यानातली तलवार बाजूला काढा बाबा. बाबा त्या तलवारीने माझं मुंडकं छाटून टाका बाबा, माझं शरीर शिर घरी घेऊन जा, बाकीचं सगळं शरीर इथं पडू द्या, ओळखायला येणार नाही ना बाबा मी कोण आहे, पण बाबा एवढं धान्य घरी घेऊन जा.
कमालाने शिर खंडोनी आपुले, संत मालवले संत मालवले तिन्ही लोकी. कमालाने शिर कमालाने शिर कमालाने शिर. नामा म्हणे त्यांचा जन्म सफल झाला, नामा म्हणे त्यांचा त्यांचा जन्म सफल झाला, वंश उद्धरीला वंश उद्धरीला कबीराचा. कमालाने शिर कमालाने शिर कमालाने शिर. अरे बाप म्हणतोय वारकरी जेवले पाहिजे, मुलाचं शिर छाटण्याची तयारी आहे, माझं शिर फाडून टाका, माझं मुंडकं घरी घेऊन जा, पण वारकरी जेवू घाला. कथा आपली इथंच थांबवायची, आपल्याला आपल्याला शिकायचंय. वारकरी जेवू घालण्यासाठी कमाल महाराज आपला प्राण देतात. ऐका, वारकरी जेवलेच पाहिजे याच्यासाठी कबील कबार महाराज ते काय होतं त्याच्यात त्यांचा बी दोष नाही, पोरांचं काय करणार, लाईट नसल्यावर असा व्यत्यय आल्यावर काही करू शकत नाही आपण, निसर्गाच्या पुढे काही चालत नाही, जाऊ दे. ऐका ऐका हो. नामा म्हणे त्यांचा जन्म सफल झाला, वंश उदरीला कबीराचा. कमालाने शिर कमालाने शिर कमालाने शिर. बाप म्हणतोय वारकरी जेवले पाहिजे. ऐका, इथं होतो आपण. हो, कमाल महाराज म्हणतात माझा प्राण गेला तरी चालेल, पान दिला जातो, मुंडकं कापलं जातं. इतिहास सांगतो, कथा सांगते, कबीर महाराजांची मान कापली जाते. ऐका रे, वारकऱ्याच्या जेवणासाठी कमाल महाराज प्राण देतात. हे कमाल महाराजांच्या जीवनातलं साधलेलं हित आहे. काय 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 वारकऱ्याच्या जेवणासाठी प्राण देतात, हे कमाल महाराजांनी साधलेलं हित आहे. पण तुकाराम महाराज कमालाला धन्यता देत नाही. मग धन्य माता पिता तयाची या, धन्य माता पिता. वा वा.
आपुलिया हिता धन्य माता पिता.
धन्य माता पिता
धन्य माता पिता तयाच्या. कुणाचे मायबाप धन्य आहेत? ज्यांनी हित साधलं. कुणी साधलं हित? कमाल महाराज म्हणतोय प्राण द्या प्राण, पण वारकरी जेवले पाहिजे. धन्य माता पिता तयाचिया. माझ्या ज्ञानोबरायांनी वयाच्या बावीस वर्षापर्यंत आपल्याला ज्ञानेश्वरी दिली, अमृत अनुभव दिला, चांगदेव पासष्टी दिली, हरिपाठ दिला, चार ग्रंथ दिलेत. त्या चार ग्रंथातला एखादा ग्रंथ आणि त्या ग्रंथातली एखादी ओवी जर तुम्ही जीवनात घेतली तर तुमचं जीवन सफल होण्याची ताकद त्या शब्दामध्ये आहे, अक्षरामध्ये आहे. म्हणून साडेसातशे वर्ष झालेत. हो, ज्ञानोबाराय कोण आहेत? ज्ञानोबाराय आपल्यासाठी आपलं जीवन आहेत. महाराज सांगतो रे, किती श्रेष्ठ आहेत ज्ञानोबाराय. हो, कुणी जा माऊलीकडं, कुणी जा, महार जा, माळी जा, मांग जा, वंजारी जा, मराठा जा, ब्राह्मण जा, मुसलमान जा, कोणी पण जाऊ द्या माऊलीच्या.
न पाहे आती कुळाचा विचार, न पाहे आती कुळाचा विचार,
न पाहे याती कुळाचा विचार, वा न पाहे याती कुळाचा विचार. ज्ञानोबा माझा चालविली जड भिंती, हरली चांग याची भ्रांती, मोक्ष मार्गीचा सांगादी ज्ञानोबा माझा. विश्वमाऊली ज्ञानोबा आहे. सगळं बावीस वर्षामध्ये समर्पण देतात, आपल्या सगळ्यांना ज्ञान देतात. आजही रात्री आरतीच महाराजांनी घेतली होती. माऊलींचं आपण ज्ञान ऐकलंय, किती चक्रवर्ती, किती ज्ञान पाहिलंय आपण, पण ते ज्ञानोबा आहे.
अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर, तालुका जिल्हा संभाजीनगर. सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरिनाम सप्ताह मौजे बाळापूर. श्री सद्गुरू श्यामबाबा पुण्यतिथी महोत्सव.